मंडळी नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही? आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. मका मार्केट, कांदा निलाव. तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे, उन्हाचे चटके पण बसायला लागलेले आहे. गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे. आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात. तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे, पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे. औषध उपचार, डॉक्टर, गोळ्या, औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत. अशी परिस्थिती आज घराघरात, दारादारात झालेली आहे. तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय? तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे. तुम्हाला सांगतो, कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्ष जगतं, ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल, बरोबर? मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे की शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे. मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं? तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात. म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते, का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी, तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो. आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्धर शुगर, बीपी, डायबिटीज, ॲनिमिया, कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल, स्त्रियांचे असेल, जे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे. एक सुपर फूड म्हणून NASA, UNO, F O, United Nation सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे. सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना. या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात. आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहेत. आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे. मग तुम्ही कुठूनही बोलत असाल, काही प्रॉब्लेम नाही, ऑर्डर करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल. फोनपेची सुविधा आहे. तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून, विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचं असेल, जास्त दिवस जगायचा असेल, कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, चर्चा करा. स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा. गुगलला जा, फेसबुकला जा, युट्यूबला जा. डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला कंटिन्यू करा. धन्यवाद.
पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अकरा साठ, एकसष्ट, अकरा बासष्ट, अकरा त्रेसष्ट, चौसष्ट, अकरा पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अकराशे अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर सत्तर रुपये, अकरा एकाहत्तर, अकरा बहात्तर, त्र्याहत्तर, चौहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, बाराशे बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा, तेरा, चौदा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, बारा, एकोणीस, बारा एकोणीस रुपये याच्या एक साठी एक साठी सातशे रुपये, सातशे, सातशे, आठशे, आठशे रुपये, आठशे एक, दस, ग्यारा, नऊशे, नऊशे एक, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपया, तीन तीन, एकावन्न रुपये, अकराशे बावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे, बाराशे एक, बारा दोन, बारा तीन, चार, बारा अकरा, बाराशे बारा रुपये, बारा तेरा, चौदा रुपये, पंधरा, सोळा, बारा सतरा, अठरा, बारा एकोणीस, वीस, एकवीस, बारा एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, बारा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, बारा तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बारा वीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, बारा अठ्ठेचाळीस, बाराशे एकोणपन्नास, पचास, बारा एकावन्न, बावन्न, बारा बावन्न रुपये, बारा त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, बाराशे अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, बारा चौसष्ट रुपये, बारा सहासष्ट रुपये, सत- बारा सहासष्ट याच्या एकसाठी एक हजार रुपये, एक हजार, एक हजार दोन रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे एक रुपया, बाराशे दोन, बारा तीन, चार, बारा पाचशे, बारा सहा सात, बारा आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा तेरा, चौदा, बारा पंधरा, सोळा, बारा सोळा, बारा सतरा, अठरा, बारा एकोणीस, वीस, एकवीस, बारा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, बारा पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, बारा पचास रुपये, बाराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, बारा बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, बारा साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बारा बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, बारा ऐंशी, ऐंशी रुपये याच्या एक साठी आठशे रुपये, आठशे, आठशे दहा रुपये, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे एक रुपया, नऊशे दहा, अकरा, नऊ, पंधरा, सोळा, नऊ, वीस, एकवीस, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार एक, दस, ग्यारा, एक पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एक वीस, एकवीस, तीस, चाळीस, पचास, एकावन्न, एक पंचावन्न, छप्पन, एक साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अकराशे, अकरा एक दोन तीन चार दहा अकरा अकरा, अकराशे अकरा रुपये तीन एस आर एक साठी.
गणेश भाऊ माल वाढायला लावून दो.
कोणी शेतकरी ए, संतोष कोण शेतकरी कोण येणार? एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक रुपये, एक हजार अकरा एकावन्न, एक बावन्न, एक पाच, अकराशे रुपये, अकरा पन्नास रुपये, एकावन्न रुपये, अकराशे बावन्न, अकरा त्रेपन्न, अकरा चौपन्न, पंचावन्न, छप्पन, अकरा साठ, अकरा एकसष्ट, सत्तर, अकरा एकाहत्तर, ऐंशी, अकरा ऐंशी रुपये एकवीस.
नहीं नहीं नहीं, वो क्या बोलते एपीएमसी ना तो मंडी मार्केट हो गया था.
एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक अकराशे एकावन्न, अकराशे, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे एक रुपये, बारा दोन, बारा तीन चार, बारा पाच छे सात, बारा पन्नास रुपये, बाराशे पचास, बारा एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न, बारा एकावन्न रुपये, बावन्न, बारा त्रेपन्न रुपये, बारा चौपन्न, बारा पाच, बारा चौपन्न रुपये याच्या रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक रुपये, एक दोन तीन चार, एक पाच, दहा, अकरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, चाळीस, एक चाळीस रुपये, एक चाळीस रुपये, तीन, पचास, पचास रुपये, एक साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे दहा, पन्नास, अकरा एकावन्न, अकरा पंचावन्न, छप्पन, अकरा साठ, बाराशे.
रुपये बारा सौ एक बारा दोन तीन चार बारा पाच दस ग्यारा बारा पंधरा सोळा सतरा अठरा बारा वीस एकवीस बारा बावीस तेवीस बारा तेवीस बारा चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस बारा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस एकेचाळीस बारा पंचावन्न शेहेचाळीस बारा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पाच तुम्ही बारा अठ्ठेचाळीस हा तुम्ही बारा अठ्ठेचाळीस पचास एकावन्न बारा रुपये एकावन्न रुपये याचा बाराशे तेराशे रुपये तेरा सौ तेरा सौ एक रुपया तेराशे एक रुपये पीपी बावन्न रुपये साठ रुपये तेरा एकसष्ट रुपये तेराशे बासष्ट तेरा बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट तेरा पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट तेरा सत्तर एकाहत्तर तेरा बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा शहात्तर सत्याहत्तर तेरा सत्याहत्तर रुपये तेरा सत्याहत्तर तेरा अठ्याहत्तर तेरा एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी तेरा ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद तेरा एक्क्याण्णव ब्याण्णव तेरा त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव तेरा शहाण्णव एक बाराशे बावन्न रुपये बारा पंच्याहत्तर बारा शहात्तर रुपये ऐंशी बारा एक्क्याऐंशी रुपये बाराशे एक्क्याऐंशी बारा ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी तेराशे रुपये तेराशे तेराशे एक रुपये तेराशे एक दोन तेरा तीन चार तेरा पाच छे तेरा सात आठ दहा अकरा तेरा पंधरा सोळा सतरा तेरा सतरा रुपये तेरा अठरा तेरा एकोणीस वीस एकवीस तेरा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस तेरा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस तेरा चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस तेरा चाळीस तेरा चाळीस रुपये तेराशे चाळीस रुपये पीपी तेराशे रुपये तेराशे तेरा रुपये तेरा चौदा रुपये तेरा पंचवीस तेरा सव्वीस रुपये तेराशे तीस एकतीस रुपये चाळीस तेरा एकावन्न तेरा बावन्न रुपये तेरा पाच तेरा साठ रुपये तेराशे एकसष्ट तेरा बासष्ट तेरा त्र्याहत्तर तेरा एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये तेराशे नव्वद तेराशे एक्क्याण्णव रुपये तेराशे ब्याण्णव त्र्याण्णव रुपये तेरा त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव तेरा पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये तेरा सत्त्याण्णव रुपये दादा भाऊ रुपये तीनशे चारशे रुपये चारशे चारशे दहा अकरा चार पंधरा सोळा वीस एकवीस तीस चाळीस चार पचास एकावन्न पाचशे पाचशे एक अकरा पाचशे पंधरा सोळा वीस एकवीस पाचशे पंचवीस सव्वीस तीस एकतीस चाळीस अकरा पाचशे पन्नास एकावन्न पाचशे साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पाचशे ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पाचशे एक्क्याण्णव पाचशे एक्क्याण्णव हे सात सात एक सात.